City News, वसा जनसेवेचा.
सरपंचांच्या विविध मागण्या जिल्हा सरपंच संघटनेनं मुख्यमंत्र्यांकडे रेटल्या असून आज या संदर्भात जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आलंय. सत्ताधारी सरकार नाकर्ते ठरत असून बुलढाणा जिल्ह्यातील सरपंचांना विविध योजनांमधील निधी अद्याप देऊ शकले नाहीत. निधी पूर्णतः रखडलेला आहे. जिल्ह्यात अनेक योजनांसाठीचा निधी रखडल्यामुळे तसेच किचकट नियमांमुळे अनेक गावकरी योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये सरकार आणि सरपंचांविषयी रोष तयार होतोय. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी अनेक वेळा पाठपुरावा करूनही सुद्धा प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यामुळे गावकऱ्यांचा रोष वाढत आहे. तरी गावकऱ्यांच्या आणि सरपंचांच्या मागण्यांसंदर्भात तातडीने निर्णय घेणं गरजेचं आहे, असं जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील गावोगावी विविध योजनांचा निधी रखडल्यानं अनेक गावातील विकास खुंटलाय. विविध योजनांमधील हा निधी मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेत तर वळवला नाही ना, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. त्यामुळे सरपंच संघटना आक्रमक झाली असून शासन दरबारी निवेदनाद्वारे मागण्या रेटण्यात आल्या आहेत. काय आहेत प्रमुख मागण्या? शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या नागरिकांना घरकुलासाठी जागा नियमानुकूल करून देण्यात यावी, तसेच घरकुलाचे अनुदान वाढून ग्रामीण भागासाठी किमान तीन लाख रुपये आणि शहरी भागासाठी पाच लाख रुपये करण्यात यावे. घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीने लाभार्थीच्या खात्यावर जमा करावे. गरजवंतांना प्राधान्यक्रम देण्यात यावा. जिल्हा परिषद अंतर्गत विविध विकास कामांची यंत्रणा ही फक्त ग्रामपंचायतच असावी. ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोणतेही शासकीय अथवा निमशासकीय काम दर्जेदार होण्यासाठी ग्रामपंचायतला विश्वासात घेऊनच करावे. ग्रामपंचायतचे काम पूर्णत्वाचे प्रमाणपत्र घेतल्याशिवाय शासकीय कंत्राटदाराचे बिल अदा करण्यात येऊ नये. विविध योजनेच्या आणि घरकुलाच्या बांधकामासाठी रेती उपलब्ध करून देण्यात यावी. प्रत्येक तालुक्याला आणि जिल्ह्याला दर्जेदार सरपंच कक्ष तातडीने उपलब्ध करून देण्यात यावा. आदी मागण्यांसंदर्भात सरकारनं तातडीने निर्णय घ्यावे, अन्यथा जिल्ह्यातील सर्व सरपंच लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करतील याची नोंद घ्यावी, असा इशारा दादा श्रीराम उपकर, साली शरणराव भूतकर, अनिल त्र्यंबकराव पाटील, सौ गया विजेशकी आऊल, सौ सुक्का फेसले आदी सरपंच संघटनेतील पदाधिकारी आणि सदस्यांनी दिलाय. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.